शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची नोंद सुलभ व्हावी याकरिता सरकारने ई पीक पाहणी व नोंदणी ॲप जाहीर केली. मात्र हे ॲप शेतात चालत नसून अनेक वेळी प्रयत्न करून सुद्धा नोंदणी पूर्ण होत नसल्याने ऑफलाईन पीक पेरा नोंदणी सुविधा उपलब्ध करून घ्यावी, अशी मागणी दिनकर सुंदरकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. सरकारी दप्तरी शेतकऱ्यांच्या शेतातील सॅटेलाईट नोंदणी करून गतिमान सुविधा उपलब्ध व्हावी या सरकारचा हेतू असला तरी आजही अनेक शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नसल्याने त्यांना इतरावर आधारित राहून नोंदणी करावी लागते. मात्र यामुळे अनेक शेतकरी पीक पेरा नोंदणीपासून वंचित राहिले आहे. तर ग्रामीण व दुर्गम भागात स्मार्टफोनला नेटवर्क नसल्याने पीक पेरा नोंदणी प्रलंबित दाखविली जात आहे. त्यामुळे अनेक शेतकरी चिंतेत पडले असून ई पीक पाहणी व नोंदणीला पर्याय म्हणून ऑफलाईन सुविधा उपलब्ध सरकारने उपलब्ध करून घ्यावी, अशी मागणी भाजपचे ओबीसी मोर्चा माजी जिल्हा सरचिटणीस दिनकर सुंदरकर यांनी केली आहे.
ई पीक पाहणीच्या ॲपमुळे अनेक टेक्निकली अडचणी येत असून ह्या ॲपमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या नोंदी केल्या जात नाही आहे आणि त्यामुळे अनेक शेतकरी हे ई पीक पाहणीपासून वंचित राहिलेले आहे. आणि या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचा कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, कारण 2023मधल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने 5,000 रुपयाचं अर्थसहाय्य देण्याचं शासनाने जाहीर केलं. मात्र अनेकांच्या पीक पाहणीच्या अडचणीमुळे ते शेतकरी पात्र ठरले नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली असेल ती ग्राह्य धरावी किंवा ऑफलाईन पद्धतीने शेतकऱ्यांची पीक पाहणी नोंदवून घ्यावी, ही सरकारला कळवळीची.
The Sting Operation News, Nandgaon Peth.